पुढे धर बरं असं कॅमेरा, असं असं धर, असं धर, असं धर, असं धर. इकडे बघ फक्त मागे, इकडे धर फक्त असं, इकडे धर असं असं धर असं. रामकृष्ण हरी हरी हे बघा, आज आम्ही संपूर्ण वारकरी आज बारस सोडून बघा सगळे एका मागे एक निघालो. इथं काष्टीत थांबलोय. आता काष्टीत आम्हाला जय हरी माऊली. हे आमचे चांगली सेवा केली बघा यांनी, खरंच यांचे धन्यवाद मानले पाहिजे. हे बरेच महाराज हे आमचे म्हणजे बघा, हे म्हणजे माझे सरपंच आहेत. हे चांगलं म्हणजे आम्हाला सहकार्याची माणसं. धन्यवाद मानले पाहिजे अशा लोकांचे. खरंच येवतीला आयुष्यभर कधी विसरणार न विसरणारी माणसं असे खरंच आहे, जीवनाची देणार. धन्यवाद. रामकृष्ण. हा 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 रामकृष्ण हरी. हे बघा आता आमचे मानगे साहेब आलेच बघा इथं. हे वारकरी आता आम्ही पंढरपूर काष्टीत आलो बघा आता. आणि आता हे जाणार श्रीगोंद्या मार्गे इकडं पुढं, आणि आम्ही आता इथून काष्टीतून नावरा मार्गे आमच्या घरी जाणार बघा. कुठे गेले मानगे साहेब? हा नाश्ता करतात काय? हा हे सगळे वारकरी बघा, पण नाश्ता करतात बघा सगळे. ओ हे आमचे गुलाबांना जय हरी जय हरी. आले का हे वारकरी म्हणजे सगळे नाश्त्याला? हा वा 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 वा. अण्णा अण्णा गाडीतून हात काढतात. काय तुमचं दर्शन नाही काय नाही. हा सगळे इथं भेटल्यात बघा आता या काष्टीमध्ये. हा बसा. काय बाळासाहेब? हा बसतो. गाडी गाडी पुढे लावली गाडी. नाही नाही, आमची गाडी पुढे लावली. हा रामकृष्ण हरी राम.
रामकृष्ण हरी मामा.
आले का तुम्ही?
हो, आलो ना.
बरं झालं बरं झालं बरं झालं. हे सगळे बघा आमचे वारकरी हॉटेलमध्ये बसतात बघा सगळे.
तुम्ही भेटले, आमची वारी सफल झाली.
सफल झाले काय पण ते आता तुम्हाला सांगतो नंतर काय झालं ते. अण्णा तिकडे बोलत बस, तिकडे बोलत बसा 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 बसा. ओ ए इकडे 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 इकडे. आता इथं नाश्ता करून बघा पुढे जायचे. इकडे त्या ड्रायव्हरला बोलव ना. तुम्ही काय ट्रकमध्ये आले घ्या मांडग्यांच्या? बरं झालं.
अण्णा तुमच्या संग आले काय?
कोण अण्णा ना टेम्पोमध्ये येत. आमची वाटणे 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 गाठ पडली.
तिकडे खरेदीवाले घ्या ना, खरेदीवाले.
सावकाश जाऊ द्या अण्णा, सावकाश सावका.
हा ना. हा ना, हो.
काय भजी भाऊ वडापाव?
हा.
बर बर बर. हा चांगला हॉटेल गाठला.
पाव घ्यायचा का गरम?
हे सगळे आमचे वारकरी सगळे इथंच थांबले सगळे नाश्त्याला. सगळ्या गाड्या एका मागे एक गाड्या लागल्या सगळ्या. हा ड्रायव्हर साहेब साहेब निघाले काय?
चहा प्यायला गेले.
हा कोण कुठला? हे आमच्या मानके साहेबांची गाडी चालली. होय, हे कुठे गेले ते मानके साहेब? हे आमची गाडी इथं लागली बघा. जय हरी जय हरी जय हरी. काय म्हणता मानके साहेब कुठे गेले? आज बसलेत काय? तुम्ही नाश्ता का नाही केला तुम्ही? का? हे आमचे ड्रायव्हर साहेब बघा, हे मला आज सुरक्षित नेलं, सुरक्षित आणलं बघा यांनी. खरं धन्यवाद जे पाहिजे मानले पाहिजे याचे. आणि हा
आम्ही टाकल्यावर येतोय येतोय करीत.
काय काय झालं? जाताना गाडीत, येताना गाडीत. हा बरं आहे का?
यायचं
काल्याला नाही थांबले
नाही, आमचं घरी माणूस वारले, पदमचा सासरा.
असं आहे का? हा बरं बरं, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
फोन तर नाही लावला.
आता कधी गाठ होईल?
हा आता तुमच्या सप्त्याला आलो तर येईल, नाही तर मग नाही. आता नाही बाबा. लय राजकारणी लोक झाले, नको वाटतं कुठे जायला आता.
नका असं करू.
हा?
सरपंच आले, मुलाखत घ्या.
ओय, वा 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 वा, हे सरपंच साहेब आले बघा. जय हरी जय हरी जय हरी. हे सरपंच त्यांना पदवी दिलेली आहे, म्हणजे सरपंच केले सगळ्या वारा येवती करायची वारीने सरपंच केले. मनाव घेतलं तर होतील ना, मनाव घेतल्यावर सगळ्यांनी सगळेच कारभारी वारीला होते म्हणल्यावर काय.
आहे ना, आहे ना.
तुम्ही कोणत्या गाडीत आले?
काय मांडग्याचं.
मानगेच्या. हा या गाडीला.
हा
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, चांगलं आहे. नाश्ता बिष्टा करा मग तुम्ही आता.
हा, केला केला.
केला ना? बरं, बाकीची मंडळी आली का सगळी?
हा, समजे.
सगळे आल्यात. मग राहिले कोणते ते?
राम भाऊ ते आले.
हा रामभाऊ, रामभाऊ
हा, आले ना, आले ना. आले ते वडला दुकान आले.
हा हाड वाले खरं काय?
हा हा.
कोणाच्या गाडी झाल्यात
ते याच्या आमच्या डोळ्यावाली गाडी. सावंत सावंत कोपडे.
ते? मग काल्याला नाही थांबले का? वडला आजारी आहे. अरे रामकृष्ण अरे अरे मला काय म्हणलं नाही, फोन आला पण मी गाडीत फोन उचललाच नाही.
आले आले. नाही आले, नंतर ठरलं हा, नंतर.
नंतर ठरलं का? हा अवघड झालं मग. चला रामकृष्ण हरी. हा
आज येऊ ते सप्त्याला या.
येऊ तिथं बघू आता. इथं या गावात राजकारण झाले जरा थोडं, पण बघू आता ते आता मन काय हो.
चहा पाणी, चहा पाणी.
चहा पाणी काय
हा, आता बरोबर केले सर.
सरपंचानी काय बघा हे सरपंच बघा
आहे का नाही?
तिथं तिथं नाही गाठ पडली.
हे. नाही नाही, गाठ पडायचं काय म्हणायला पण ते आमचा कार्यक्रम आहे गुरुवारी, या गुरुवारी कार्यक्रमाला.
तुम्ही तिकडं, आम्ही इकडं. बर बर बर, येऊ येऊ.
गुरुवारी आपला याचा आता पारायण चालू आहे घरी.
हा,
गुरुपौर्णिमेला पालखी निघणार गावात, मिरवणूक आहे, संध्याकाळी आरती महाप्रसाद आहे. बघा या गुरुवारी गाडी करून या सगळी.
चालतं. हा, येऊ येऊ.
मी रामभाऊला तसं फोन करून सांगितले, पण ते म्हणजे आम्ही येऊ येऊ, पण आता इकडे आले म्हणून येतील मग ते.
बर बर बर, चालतं, येऊ ना.
नक्की या बरं का, पण सगळे फोन करतो मी.
हा हा, फोन करा.
गुरुवारचा दत्ताचा कार्यक्रम आहे चांगला, पालखी मिरवणूक आहे चांगला, ये मग कार्यक्रमाला.
चालतं,
पिकअप वगैरे बरोबर येतो आम्ही.
पिकअप करून नाही ना, सुनीलची गाडी आहे, कोणाची गाडी घेऊन या.
गाडी करू आम्ही.
नाही, सुनील तर तिकडेच आहे काल्यापर्यंत.
रामभाऊ फोन करा मात्र.
हा, मग त्यांना फोन करतो ना मी.
हा, म्हणजे कॉन्टॅक्ट होईल.
येऊ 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 येऊ.
हा, सगळी या. बरं का अण्णा, गुरुवारी गुरुवारी या या.
हा, येऊ येऊ येऊ.
हा, यांना फोन करतो, तुम्हाला फोन करतो, रामभाऊला फोन करतो, ते आपले ते भजने आपले तामान्यांना फोन करतो, ठोंबऱ्याला फोन करतो, सगळ्यांना फोन करतो.
चालतंय चालतंय.
चालतंय, ठीक आहे, धन्यवाद. रामकृष्ण हरी. बाळासाहेब, आपली गुरुपौर्णिमा आहे गुरुवारी, मोठा कार्यक्रम आहे, या सगळेजण या येवतीकर. हा, चालतंय, धन्यवाद. येवतीकर मंडळीत बघा, खरोखर म्हणजे जेव्हा भावापेक्षा जास्त प्रेमाची मंडळी आमच्या. खरं यांचं धन्यवाद मानले पाहिजे. सगळी बघा येवतीकर इथं सगळ्यांची भेट झाली बघा.
एकदा गाडी दाखवा.
हा, गाडी दाखवली. हा, हे बघा, हे ह्या पण येवतीकर महिला वारकरी बघा, यांनी पण आम्हाला लय सांभाळलं बघा. खरं म्हणजे कोणत्या गोष्टीला काहीच त्यांनी कमी पडून दिलं नाही. खरं यांचे धन्यवाद मानले पाहिजे. हा हा, नाही नाही, हे ड्रायव्हर आहे ना, बरोबर आहे. काय हे ड्रायव्हर साहेब आम्हाला मानके साहेबांनी दिलं बघा, पण एक नंबर माणूस, अजिबात तकलीफ होऊन दिली नाही, काही नाही, सुरक्षित नेलं, सुरक्षित आणलं. खरंच माणूस आहे माझा.
गाडीचा फोटो घ्या पुढून या.
गाडीचा घेतो ना फोटो, घेतो ना गाडी. का हे आमच्या मानके साहेबाची गाडी बघा, ही एकावर एक लागली बघा. ही आमची गाडी बघा, एका बघा गालो आम्ही बारी संपून. हे बघा, जय हरी जय हरी जय हरी जय हरी जय हरी महाराज, जय हरी. वा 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 वा, जय हरी. हे बघा किती प्रेमाची माणसं आहेत बघा. खरंच म्हणजे याला बोलतात प्रेम, म्हणजे सक्का कोणी नाही, पण जे बाहेरचं प्रेम असतं ते खरोखर एक नंबर असतं. हा, ह्या प्रेमाला अंतच नाही. हा, खरंच अंत नाही.
हो साठे, काय झालं तुम्ही? काय तुम्ही तर मला यायची यायची म्हणले, ते मी ते विसरून गेलो होतो. बघा ना, विसरून आले मला. काय गाडी चालवली? काय करता?
जय हरी जय हरी.
माऊली.
हो, थांबा थांबा, काय तुम्ही? जय हरी जय हरी जय हरी. दामानाची आई, सरपंचाची आई.
सरपंच आहे हा.
हे बघा, हे रोडकर दाजी बघा हे. धन्यवाद. जय हरी, रामकृष्ण हरी. आडो महाराज आलेच वाटतं, मला आत्ता कळलं इथं. हा, काय झालं आता पण फोन करून बघतो ना. हा, अरे गाडीत होतो ना, तुमच्या पाठीमागच होतो.
तुम्ही तिकडे खाली यायचं तर खाली नाही आले.
नाही, तुम्हाला सांगतो आता ते खालचा विषय ते काय ते नंतर.
त्याच्यात येईन.
नको नको नको, ते विषय बघू दे, नको आता नंतर बोलू. चला चला.